असेल काय
तिकडून ये.
एक काम कर, रस घेते ना, कारण काय आहे.
घ्या.
अरे वा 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 वा.
आधी लय उन्हाळा आहे.
ए एक काम कर ना बाबा, याच्यात थोडंसं ते मीठ दे. घ्यायचं का तुला?
टाक टाक. हा
काय प्रकार करतो एकदम टकाटक. पाहिलं एकदम मस्तपैकी. देऊ का तुला हलवून?
नको
नको का? तुला नाही आवडत का हलवलेलं? हं. घेऊ का?
पिऊ का?
लावू तोंडाला?
नको. हा लावा.
बरं मी काय म्हणतो, तुला अजून काय पाहिजे?
पाहू आता पुढं गेला घेऊ काहीतरी.
रस चांगला आहे ना? गोड आहे का? आवडला का पण?
हा मग गोड आहे ना, बरफ टाकला त्यांनी,
हा नाही ते तुला पाहून ते काय गरम वस्तू, एक तर माझ्या बाजूला गरम वस्तू बसलेली आहे म्हणून ते थंडा बरफ टाकला त्याच्यात.
पिघळून जाते.
<laughs> पगळायला नको गरम वस्तू,
चांगला आहे चांगला आहे,
म्हणून मी दोन दोन ये बाय.
राहू दे सोबतच.
काय सोबत राहू द्या, एक खाली एक भरलेला. बा काय म्हणते अजून?
बाकी आता काय पुढं गेला आपण काहीतरी घेऊ हॉटेलमध्ये.
आ
तुझ्या आईला माझा नवराच वाटते बरं का.
हे पाय ना.
कोण बाई आहे काय?
राहू द्या,
पण काय म्हणे यार, तुझ्याबरोबर लय एन्जॉय झाला माझा. हा हा चाल मस्तपैकी कुठं नाश्ता बिस्ता करू एकदम झकास, टेन्शन नाही काय नाही.
पुढं घेऊ अजून गेल्यावर. घेतला आपण काय घेतलं समोसे ना?
हा मग समोसा वरून हे पण आहे अजून वडापाव. वडापाव
इकडं इकडं
होय, हे अचानक आणि भयानक
हे काय रस बीस काय? कोण आहे बाई?
नाही पोरगी.
अहो पोरगी असो बाई असो मला काही घेणं नाही, पण तुमच्या सोबत कशी काय
अगं माझ्यासोबत नाही, माझ्या बाजूला आहे.
एवढं खेटून
मग हे काय बसून दाखवू का तुला? हे असं बसलेलो होतो मी त्यांना खेटून. काय मॅडम बरे आहे ना? मग अशी नवीन ओळख झाली आता आमची. ती पाहायला मग शेजार शेजार दुकानात दिसत नाही का
रस प्यायला कसे काय आले? लाज नाही वाटत काय? हा हा परक्या बाईला घेऊन येता, घरच्या बाईला.
काय?
इकडे इकडे इथे बस. कोणी मला एकदम खुलासा करू द्या. हा नाही नाही का?
हो तुमची माझी ओळख आहे? नाही नाही.
रस कशी काय पेते तुमच्या बरोबर ती?
अरे माझ्या बरोबर दोन ग्लास, एक तुझ्या वाट्याचा आणि एक माझ्या वाट्याचा.
हा का?
मग तुझ्या वाट्याचाही पिला.
ते मला सांगत होते बायकोच्या वाटेचा रस.
रस प्यायला आले आणि एवढं बाजूबाजूला बसले.
आणि मग तू खुर्च्या पाय ना अशा लावलेला राहिला तर त्याला काय होतं?
मी पाठीमागून सगळं ऐकत होते, काय काय बोलताय तुम्ही.
खाऊ आपण काय बोलत होतो?
काहीच नाही, तुम्ही म्हणे माझ्या बायकोचा रस आहे.
मी ऐकलं ना, मी ऐकलं.
आपण काय प्रेमाच्या गप्पा मारल्या
इकडं इकडं मी ऐकलं सगळं.
नाही? आम्ही प्रेमाच्या गप्पा मारल्याच नाही काही नाही.
नाही का? मग कोणत्या गप्पा मारत होता?
म्हणे माझ्या बायकोचा ग्लास आणलाय, आठवण येते.
हा हा मी म्हटलं माझ्या बायकोचा ग्लास आहे म्हटलं.
बायकोला तर कधी रस नाही पाजत. अजून दोन तीन रस घेता का त्या बाईला?
त्या बायला विचार नाही काय ते शुगर बिगर वाढले तर कुठं डोक्याला ताण करते अजून.
चला तुम्ही घरी.
ए बाई, तुझ्या नवऱ्यात काही माझा संबंध नाहीये. मी रस प्यायला आले, ते अचानक आले आणि बस. माझ्याशी काही काही तोंड तू पाहिलं काय?
एवढं तोंडाला तोंड लावून
उगेच कटकट नको घालू, मला काही उपयोग नाही घालून.
पाहते याच्याकडेच पाहते आता.
होय बस इथं आता.
हिच्याकडे या सटवीकडे नंतर पाहते, पहिले यांच्याकडे पाहते.
हा बस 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 बस. रस पिती का?
नाही नाही, तो रस तुमच्या डाच्यात घाला आधी.
घालू का?
नाही घाला घाला, घालून घ्या.
पहिले घालून घेऊ दे थांब.
घरी पहा आता काय काय घालते तुमच्या.
अगं आता तोंडात रस घातला.
फक्त पाटीला तेल लावून ठेवा.
आईला म्हणजे नवीन काय प्रकार आहे का?
नाही नाही नवीन नाही, आता पाहते घरी. ती बाईला तर घरापर्यंत बोलवलंच मी, तिलाही तुडवते तुम्हालाही तुडवते.
नको ग. अगं मी बसलेलो होतो इथं, ते अचानक येऊन बसली. आता खुर्च्या पाय ना, आता तू कशी येऊन बसली तशी ते येऊन बसल्या.
मांडीवर का नाही घेऊन बसले मग?
आईला मारणार नाही कधी धरून
कसे का मारायला एवढे तोंडाला तोंड लावून बोलत होते
तोंडाला तोंड.
मग?
तुला आता वाटतं का आम्ही पप्पी घेतो असं?
तुम्हाला काय वाटलं? मी ऐकत नव्हते, मी पाठी मागून येऊन सगळं ऐकलं.
तुझा गैरसमज आहे ग. मा एवढी चिकनी बायको जोडून खरबडी मागे लागेल
ती खरबडी होती का? ती मग चिकनी होती ना.
नाही ग, एवढी चिकनी नव्हती.
आलाय कुत्रा बाया घेऊन फिरतो, वरतून तिला म्हणतो खिरबडी खुरबडी, आणि मी मी चांगली म्हणतो ना, असं हे करतो का उद्योग? चल तू घरी.
नाही थांब ग थांब ग थांब ग. अगं यार माझी थांब बस इथं.
नाही नाही, उठ उठ, बडवत बसतो. नाही नाही, ड्युटी सोडून इथं तिथं बडवत बसतो काय?
हा चाल.
हा ना आलाय का?
अरे बडवत नाही बसत. आजच्या आईला तिच्या आईला तुला माहिती आहे का तर कितना भी बुढ़ा हो शिकार करना छोड़ता है क्या?
हा वय झालं तरी त्याला सोय आहे ना नाही. हा हा शिकार करते, चाल तुझी तुझी घरी शिकार करते, करत करते चल घरी
चाल ग आईला चल.
शिकारच करते तुझी, चल.